या आता गरमागरम पोळ्या चालू होतात, भुका लागल्यात सगळ्यांना. पण आज लास्ट दिवस असल्यामुळे सगळीकडे हळदी कुंकू होते. तर बघा आज रथसप्तमी स्पेशल पुरणपोळी चालू आहे. मस्तपैकी गरमागरम पुरणपोळी बघा मस्त फुगले का नाही. या सर्वजण गोड पुरणपोळी जेवायला. छान फुगली का नाही बघा पोळी.
एकच नंबर.
नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना रथसप्तमीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा मी आणि ईश्वरी मस्तपैकी तयार झालेला आहे. आ काय? नमस्कार, रथसप्तमीच्या सर्वांना पुढं बघ पुढं. रथसप्तमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा. भगवान सूर्यनारायणच्या कृपेने सर्वांना तेज ऊर्जा मिळो आणि उत्तम आरोग्यदायी भेळ मिळो. खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. <laughs>
मी आणि ईश्वरी तयार झाले यासाठी की आज आम्ही चाललो हळदी कुंकासाठी स्पेशल. कुठं झालं पिलू? आईच्या इथं का? हा, आईच्या इथं हळदी कुंकाच्या इथं, दीदीच्या इथं. फोन आलता का दीदीचा? दीदीचा फोन आलता का?
आता आलता का?
हा, फोन आलता आणि सकाळी सांगितले त्यांनी मला
हम्म.
जायचे. कानातलं राहिलं ईश्वरीला घालायचं, मला लक्षात करून देते की ईश्वरी कानातलं राहिलं म्हणून. तुला घालू? वडून कोण काढते मग कानातलं?
आणि ज्ञानेश्वरीला
जाणार की मी पण.
जाणार आहे?
हा.
हा जाऊ.
रेडी व्हायची की ज्ञानूला केस विस विचारायचे, मेकअप करायचे, पावडर लावायचे.
बिना मेकअपची एवढी छान दिसते माझी ज्ञानेश्वरी, काय गरज आहे मेकअपची? हो का पिलो, बघ बरं किती भारी दिसायले.
कोण आहे ईश्वर?
हा बघ बरं ते.
दीदी है. कुठे गेलती?
कोणाची हवी?
माझी आहे. हा माझी आहे, माझी आहे, माझी.
उतरा खाली, चला उतरा. मी आणि अर्चना तयार आलेल्या आहे हळदी कुंकाला इथं.
हाय माझा अवतार असतं. मी मोबाईल आणलाच नाही, फोटो काढले, मस्त केलंय सगळं.
मस्त केलंय साडीची रांगोळ. हा, आपण रांगोळ असं करून ठेवजा. मस्त केलंय.
छान केलंय, छान केलंय.
ते पिल्लू आहे माझा आहे. कुठं आहे ईशू?
हा गोणी इथंच होय, समोरच का?
आईच्याच जायचे, आईच्याच जायचे. आईचा फोन आला.
होय
लय आगाऊ तर आहे, येत तर नाही
होय.
शंभरे.
तुम्ही पण जाता काय कामाला डी मार्टला?
हा ईशू, हा मी घरीच असते.
मग होय.
ते काय हा हिला सांभाळत राहते.
हा,
होय.
त्या मॅडम आता आले.
वर जायचं असेल मोबाईल घेऊन.
ते पाच वाजेपर्यंत तुम्हाला तेवढं जा.
मोबाईल
शनिवारचा एक दिवस देतो.
गीता मॅडम
ड्रॉइंग वेगवेगळ्या टाईपच्या ऍक्टिव्हिटीज मुलं कंटाळतात.
त्यांना उशीर झाला यायला.
इकडे बघा मग, व्हिडिओ काढतोय.
हा, मुलगीच आहे.
असं इथनं स्टार्ट करा असा.
मोबाईल
ए मी चहा पिते.
बाबांच्या कुठे गेली?
कुठे गेला बाबा?
बाबांच्या दिदीला म्हणावं दे.
असा फिरवून दे. इकडे ये, इकडे निकिता देते.
हा हा, इथं इथं दीदीचा निकिता दीदीचा.
आणि पानं खाणार आहे का?
ऐकी आठ्यात
व्हिडिओ काढताय का तुम्ही?
हा
कोणी कुठे इकडे जाऊ का इकडे?
इकडूनच या की असेच हाय का नाही?
हा,
तसं काय नाही.
म्हणजे
लाईनीनं सगळेजण.
मी काय करते, मम्मीकडे देते आणि मी जाते तिकडं.
तुम्हाला जाते.
मला क्लास पहिला जाणून घ्यायला लागेल.
तुम्ही घ्या आपला ब्लॉग.
मला
पोळीपेक्षा हे छान वाटायले बघ.
तिला म्हणलं थोडी बा बा मोठी राहते येऊन लावते.
हा ना, तुमचा कॅमेरा चांगला आहे,
बघा की ती
मस्त आले.
जरा फोटो काढून मला पाठवा.
टिकली पण दिसत.
थोडी तरी जरा मोठी असावी. लावते त्यातलं बारके.
आमची गीता बरोबर किती भारी लावते. दिसली
हा,
मला सकाळी
ते कुठं राहते तेव्हा ते? हो, काय काय मनानेच फुटतात का ते, काहीतरी म्हणतात.
वाढते ते फुटते.
हम्म. अजून नाही.
हा, जाऊ दे तिथं पानं आणि हे देते मग चुन्ना आणि काप देते सुपारी.
हा, सगळी सुपारी, थोडीशी बडीशोप टाका,
तिला काय माहिती बाबा?
हा.
लगेच पानाची तयारी.
नाही, तिला तिला काय माहिती काय?
मला म्हणते
हा
हे डिश घातल्यावर म्हणते राहू दे आपल्याला पोहे खा. हा उचलू का
असला कलर घेतलाय आणि चॉकलेटी कलर
पंचपाळ उचलू का?
हा,
ते देऊन टाकले मग पावडर.
ब्लाऊजला कुठं हे शिवायला
नाही हा, त्या खालच्या पिशवीतलं तांदूळ आणखी ग.
चालू.
हळदी कुंकू लावलं त्यात.
हा,
आता सांग, हातातली वटी भरायची
साडीतलं ब्लाऊज काढा.
आराम की असं
तांदूळ आणि खोबर.
असं ठेवू भांड
तसंच ठेवून त्यातच टाक ना.
हा, तांदूळ टाका आणि खोबर. बसा इकडं बघ.
थांबायचं तशीच बस, मी तुला पिशवी देते.
बांगड्या कोण घालणार?
बांगड्या आता घालू का नंतर घालते? घालू का?
नंतर घालते. काल घातलं गीता मॅडम.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घे गोड गोड गोड.
हळू हळू.
चांगला आशीर्वाद आहे दोन.
हा, डीमार्टला दणदणीत काम करा.
आता पोरग होऊ दे लवकर जॉब लागू ऑफिसर.
या आता गरमागरम पोळ्या चालू होतात, भुका लागल्यात सगळ्यांना. पण आज लास्ट दिवस असल्यामुळे सगळीकडे हळदी कुंकू होते. ये ईशू, या मोबाईल बंद करा या. तर बघा आज रथसप्तमी स्पेशल पुरणपोळी चालू आहे. मस्तपैकी गरमागरम पुरणपोळी बघा मस्त फुगले का नाही. या सर्वजण गोड पुरणपोळी जेवायला. छान फुगली का नाही बघा पोळी.
एकच डब्बा. ज्ञानेश्वरी घ्या ताटवाटी घ्या आता, चला जेवायला.
पुरणाची पोळी. या चला तिला बोलव बारकीला. हा आम्ही झोपी यायले.
झोप आल्या.
हा जाऊ झोपी. आम्ही आता गोड गोड पोळी खाऊ, दूध खाऊ, तूप खाऊ पोळी सोबत. तुम्ही झोपा आता. आ आ हा बर. तिच्या बा अजिबात तिला बोलवायचं नाही.
हां चला आपलं आपण जेवण करू आता. चला
चल
या जेवायला. बघा कशी झाली आमटी, एकदम तर्रीदार झणझणीत आमटी.
झणझणीत
हे बघा
पोळ्याची आमटीच पाहिजे झणझणीत.
पुरणपोळीचा स्वयंपाक रेडी. या जेवायला,
या जेवाय या या या
जेवा या, जेवायला या, पोळ्या खायला.
पोली पोली
पुली पुली
भरडा.
गरम गरम पोली,
भैडा
हा
गलम गलम पोली,
दबांदुली
गलम गलम पोली.
वरी तुपाची धार.
नम नाले
आणि झोपी आलती म्हण की. हा
नाही झाली झोप कॅन्सल झाली का? झोप कॅन्सल.
चाले चुपली
हा झोप कॅन्सल झाली.
गरम गरम पोळीवर मस्तपैकी तुपाचा काटा.
तुपाची धार कुणा कुणाला आवडते तूप?
मला
चला घ्या आणि चालू करा तुम्ही आता जेवणासाठी.
आम्ही सांगतो ना, पोळी, दूध, आमटी, भात, भरडा.
हां सांगा. हां हां हो
तुम्ही काय खाणार आहे मॅडम आता?
भजी राहिली की
हा
तुम्ही दोघ जण, आपण दोघ जण.
भजी
भजी नाही काढायला.
नाही करायला आता उशीर झाला.
भजी
हां भजे खाता भजे
भजी
कसे लक्ष द्यायला बघा पुरणपोळी सोबत
भजी
<laughs>
भजे पापड नाहीत म्हणून आज सांगायला. हा
लकलेत दरवेळेस.
हा
जेवा ज्ञानेश्वरी.
ताट सुन सुन वाटाले हो. हा हा
आमटी पी बरं.
थंड आहे, थंड आहे.
आमटी गरम आहे बरं.
मी बाळाला पोळी चारते माझ्या.
झुरका हळू हळू. आहा हा कशीच आहे?
हो बे. <laughs>
ओहो.
हा, तुम्ही पोळी खाऊन दाखवा.
हा, कसं झाले सांगा बरं. नाही का?
आ, पोळी नको, मी ज्ञानाला चालते माझ्या. हा.
हा.
ज्ञाना धर. हाय, चोर झाला.
<laughs> हा, चला आम्ही जेवण चालू करतो आता.
चकल्या लावाले किंवा हे चकल्या दाखवाले. असं बसा, आपण दोघी बसूया.
चला, कोणा कोण कोणा कोणाचा बेत होता आज पुरणपोळीचा?
हा, सरक मागं सरका.
हम्म, चला.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये जरूर सांगा. आमचे नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.
Bye bye, see you. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.
हां
वरती वरती आबाकडे बघून करायचं असते.
Bye bye, see you.
हां
पदे सगळ्यांना.
हां.
पोहोचली का आमच्या ईश्वरीची प सगळ्यांना? हा.